मी शैनाथ खंडू बखळे, राहणार सुलतानवाडी. आमचे जिल्हा परिषद शाळा खूप एकदम इतकं चांगले शिकवतीन हे आम्हाला अजिबात असं काही वाटत नव्हतं. आणि माझी गरीब परिस्थिती असल्यामुळं मी मुलाला शिकवण म्हणून हे पण माझी पण हे नव्हती, पण माझा मुलगा खूप हट्टी होता की मला इकडच्या शाळेत टाका, तिकडच्या शाळेत टाका, असं करा तसं करा. मग मी पालफाट्यावर टाकलं, त्याच्यानंतर फुलंब्रीला टाकलं, पण त्याला काही ते शूट व्हाय ना त्या शाळात. तो म्हणायचा नाही पप्पा ते चांगले शिकवत नाही, मला पाहिजे तसे आपले पैसे जात आहे, नुसतं माझं टाईम वाया चालला, असं चाललं तसं चाललं. मग मला औरंगाबादला टाका म्हणे, हॉस्टेलला टाका, इकडं टाका तिकडं टाका. आता माझी कंडिशन नसल्यामुळे मी नाही टाकू शकलो. मग त्याचं म्हणणं झालं पप्पा पैसे तरी कशाला घालते, मग मी जिल्हा परिषदला शिकतो ना. तर त्याच्या नशिबाने आम्हाला टीम आपले शेख सर असतील, Bhume sir, Salunke sir, Kale sir, मला एकदम म्हणजे आम्हाला एवढी चांगली टीम लाभली की यांना म्हणजे इतका काही आम्हाला एवढं म्हणजे सपोर्ट केला. त्यांना काही अडचण आली तर आम्हाला हे सांगायचं. मी गावचा तंटामुक्ती अध्यक्ष आहे, त्याच्यानंतर आपले शाळा अध्यक्ष आहे, आम्ही दोघांनी मिळून ज्याला जे काही अडचण आली ते आम्ही ते प्रॉब्लेम पण सॉल्व्ह केले. आणि त्यांना आम्हाला म्हणजे असं वाटत नव्हतं आमची मुलं इतके एकदम इतके जोशवर येतील, इतकं शिकवतील. अहो ते घरी येऊन आम्हाला त्यांना सांगायची गरज नाही का तुम्ही अभ्यास करा, असं करा तसं करा, काहीच करायची गरज नाही. ते आमचा फोन घेतील, नाही फोन दिला तर रडतील, जर कोणाचा फोनही आला तरी कट करतील, त्यांच्या अभ्यासामध्ये फोन घेणार नाही. त्यांचा अभ्यास झाल्याच्या नंतर पण सुद्धा ते त्यांचे ते अभ्यास करते. आमचे एकदम म्हणजे एकदम चांगलं शिकवता येते मुलाला पण. आणि मी तर म्हणतो अशी टीम भेटणं आमच्या सुलतानवाडी गावाला एकदम म्हणजे आम्ही काहीतरी नशिबान लोकं समजतो. याच्या पहिले अशी कधी टीमही आली नाही आमच्याकडं. यांचे खूप आभारी आहे आम्ही. नवनाथ शैनाथ बखळे म्हणून नाव आहे त्याचं. तर अभ्यास पंगत आहे त्यांची, ते सगळे ग्रुपवर असतात ते सगळे मुलं. आणि ते कोण काळे सर वगैरे असते सगळे, ते मग त्यांना काही नाही कळलं ते तिकडून सांगतात. ते त्यांचा ते ग्रुपवर त्याचा अभ्यास चालू असतो, एक तास अभ्यास असतो त्यांचा. ते एक तास एकदम चांगले शिकवतात ते. ते सर पण ते कोण मी तर म्हणतो ते त्यांच्या घरी वेळ कमी देता, इतकं आमच्या मुलासाठी वेळ देता. आमच्या मुलांनी कधीही जर फोन केला तर असं म्हणणार नाही की बाबा सकाळी कर फोन का काय, लगेच त्याच्या वेळेला जी अडचण असतील ती अडचण सोडता. आणि मुलाला पण एकदम उत्सव आहे असे. त्याला जर म्हणलं एखाद्या वेळेस आमच्या शेतीमध्ये काही पांगडी असली घरी राय म्हणलं, ते म्हणते नाही नाही सरना मला अभ्यास दिले, आमचं घरी राहायला जमतच नाही अजिबात. त्याच्यामुळे एकदम चांगलं एकदम मस्त शिकवत आहे, आम्ही पण खुश आहे सगळं, एकदम व्यवस्थित सगळं.